नमस्कार मित्रांनो, 10वी आणि 12वी मार्च 2024 निकालाच्या बाबत काही मीडियावर अफवा या पसरल्या जात आहेत. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर आपण पाहूया या संदर्भामध्ये नेमकं काय सूचना या ठिकाणी आलेली आहे. तर आपण पाहू शकतो, महाराष्ट्र स्टेट बोर्डाची अधिकृत वेबसाईट या ठिकाणी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक असेल, त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही या बाबतीमध्ये सूचना नवीन काय आहेत तर तुम्ही चेक करू शकता. तर बघा, या ठिकाणी मी महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर आहे आणि या ठिकाणी 10वी आणि 12वी मार्च 2024मध्ये जी परीक्षा झालेली होती त्या संदर्भामध्ये काय निकालाबाबत अफवा आहेत हे आपण पाहूयात. तर या ठिकाणी मी एक PDF या संदर्भामध्ये सूचना जी आहे ती डाउनलोड केलेली आहे आणि बघा, अशा पद्धतीने निकाल कधी लागणार आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं आहे. तर इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना कळविण्यात येते की सोशल मीडियाद्वारे इयत्ता 10वी व 12वीच्या 2024च्या निकालाबाबत चुकीची माहिती पसरवण्याचे प्रयत्न होत आहेत. तरी सर्व संबंधित घटकांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये. निकालाच्या तारखा राज्य मंडळातर्फे अधिकृत संकेतस्थळावर कळविण्यात येतील. तर बघा, या ठिकाणी ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर राज्य मंडळाची इथे आपल्याला या 2024मध्ये घेण्यात आलेल्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेसंदर्भात निकालाच्या संदर्भात अधिकृत माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भामध्ये अधिक माहिती आणि नवीन अपडेट्स जाणून घ्यायचे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.